सांगलीमध्ये जलजीवन मिशनचं काम करणाऱ्या कंत्राटदारानं आत्महत्या केल्याची एक धक्कादायक घटना घडली आहे.
Seven seven za forty nine, eight eight za.
बोल की.
जय शिवराय दादा.
हा, जय शिवराय.
दादा ऐका ना.
हा,
अरे ते काम नाही झालं राव.
काय नाही झालं का?
हो ना, नाही झाला.
लय अपेक्षा होत्या रे, व्हायला पाहिजे होतं,
मला पण. हो ना, तेच ना.
पर काय हरकत नाही.
सॉरी दादा.
अरे तू प्रयत्न तरी केलास ना माझ्यासाठी, यातच आनंद आहे.
हो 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 दादा.
हा, घे काळजी, भेटू लवकरच. चल, जय शिवराय.
ओके ओके ओके, भेटू.
हा, जय शिवराय.
जय शिवराय दादा.
काय काना, काय चाललंय, काय विशेष?
काय नाही, एक्झाम्स आलेत ना, स्टडी करतोय.
वा, स्टडी महत्वाचा आहे, कर कर. आयुष्यात एक्झाम्स यायलाच पाहिजेत, त्याशिवाय मजाच नाही. हां,
हो काका.
कर, स्टडी कर. संकट आल्याशिवाय आपल्याला आपली ताकद बी कळत नाही. हां हां, विचार की,
काका, तुला एक विचारू का रे? नक्की?
बिंदास विचार. हो
तुला बिझनेसमध्ये एवढा लॉस झाला, तुझे सगळे फ्रेंड्स तुला सोडून गेले, जवळचे सगळे नातेवाईक तुझ्यापासून लांब गेले, त्यात तुझा ॲक्सिडेंट पण झाला.
हो, खरं आहे, एकदम बरोबर. हो.
एवढे प्रॉब्लेम फेस करून तू खचला कसा नाहीस?
<laughs> खचला कसा नाही, मी ज्यांची सेवा करतो ना तो माणूस मला खचायची परवानगी देत नाही.
कोण रे काका?
जगातला सगळ्यात ताकदवर माणूस, त्या माणसाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. हा व्यक्ती मला खचायची परवानगी देत नाही.
आता मी पण ठरवलंय, माझ्या आयुष्यात किती पण प्रॉब्लेम्स आले मी डिमोटिवेट नाही होणार, तर छत्रपतींना समोर ठेवून संकटांचा सामना करणार.
वा, जय शिवराय,
जय शिवराय.
जय शिवराय.